नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण देशभरात रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे अंबरनाथही या उत्सवापासून अलिप्त नव्हते. श्रीराम मंदिर सेवा संस्था आणि श्री कृपा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी नीलयोग नगर यांनी मिळून श्रीराम नवमी उत्सव व श्रीराम मंदिराचा 18वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. रंगीबेरंगी फुलांच्या आकर्षक कमानी आणि रोषणाईने सजवलेले मंदिर यामुळे परिसरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. दुपारी श्रीरामांचा जयघोष गाजत असताना मंदिर परिसर राम जन्मला ग सखी राम जन्मला आणि सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, प्रभू रामचंद्र भगवान की जय यासारख्या जयघोषांनी दुमदुमून उठला. कीर्तन, भजन आणि श्रीरामांच्या नामस्मरणाने मंदिरातील वातावरण भक्तिमय झाले होते. दिवसभर राम मंदिरामध्ये भाविकांची वर्दळ सुरू होती. अयोध्येतील राम मंदिर स्थापनेनंतर हा पहिलाच रामनवमी उत्सव होता आणि त्यामुळे तरुणाईपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांमध्ये अत्यंत उत्साह दिसून येत होता. श्रीराम मंदिर सेवा संस्था, श्री कृपा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील राम मंदिराचा 18वा वर्धापन दिन दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात साजरा केला. या रामनवमीनिमित्त अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अखंड पूजा, महाप्रसाद, आरती, रामाची पालखी आणि राम जन्मोत्सवानिमित्त रामाचे पाळण्यातील दर्शन याचा समावेश होता. तसेच संध्याकाळी रामाची पालखी आणि मिरवणूक सोहळा काढण्यात आला. या प्रसंगी परिसरातील नागरिक, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, सुभाष साळुंके, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, आप्पा कुलकर्णी, सुनील चव्हाण, विलास यादव, लक्ष्मण मोहपे, दिलीप खंकाळ, तुषार भावसार, दिलीप गंभीरराव, प्रमोद लाड, अनुपम करमरकर, महेश ठोकळ, सतीश पाटील, रुपाली लठ्ठे, उज्ज्वला कबरे तसेच परिसरातील नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज श्रीराम सेवा संस्था आणि श्रीकृपा हाऊसिंग सोसायटीच्या संयुक्त विद्यमानाने रामनवमीचा उत्सव आणि श्रीराम मंदिराच्या 18व्या वर्धापन, मंदिराचा 18वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सकाळी 5:30 वाजता काकड आरती झाली, त्यानंतर 10 ते 12 काल्याचं कीर्तन, त्यानंतर 2 ते 4 महिलांच्या भजनाचा कार्यक्रम झालेला होता आणि आता 5, 6:30 वाजता श्रीरामाची भव्य मिरवणूक निघालेली आहे. या भव्य मिरवणुकीमध्ये परिसरातील सर्व नागरिक, भाविक, सर्व राजकीय व सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत आणि मिरवणूक झाल्यानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
राम सेवा समिती चालू झालं.
राम सेवा समिती आणि राम अंबर सोसायटी या सोसायटी नेहमी रामनवमी महोत्सव साजरा केला जातो आणि परिसरातील सर्व व्यक्तींना भंडाऱ्याचा लाभ दिला जातो. आणि आज 18 वर्ष झाले ही परंपरा ही सोसायटी जपत आलेली आहे आणि इथल्या सर्व महिला व पुरुष हे मोठ्या संख्येने सहभागी होऊन या रामनवमी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
Shri Kripa cooperative housing society Ram Mandir यांचा 18वा वर्धापन दिन सोहळा रामनवमी आम्ही साजरी करत आहोत आणि तुम्ही मागे बघतच आहात की सगळेजण खूप मोठ्या जल्लोषाने याच्यामध्ये सहभागी झाले आहे. दरवर्षी आम्ही हा सोहळा असाच आनंदात आणि अगदी जल्लोषात साजरा करत असतो. सकाळी 5:30ला काकड आरती झाली, त्यानंतर पुण्यावाचन झालं 7 वाजता, नंतर सत्यनारायणाची पूजा झाली आणि त्यानंतर भजनाचे कार्यक्रम झाले आणि आता आमची एक भव्य मिरवणूक निघालेली आहे आणि अशा प्रकारे हा खूप उत्साहात आम्ही साजरा करत आहोत.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.